विद्यानिकेतन हे आमुचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे. विद्यानिकेतन हे आमुचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे. पाईक आम्ही मानवतेचे, पाईक आम्ही मानवतेचे, सैनिक आम्ही समानतेचे, सैनिक आम्ही समानतेचे. विद्यानिकेतन हे आमुचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे. क्षितिज निळे हे निशान आमुचे, क्षितिज निळे हे निशान आमुचे. झेप आमुची प्रकाशाकडे, झेप आमुची प्रकाशाकडे. आपुल्या आपण उद्धारावे, आपुल्या आपण उद्धारावे. ब्रीद आमुचे ध्येय आमुचे, ब्रीद आमुचे ध्येय आमुचे. विद्यानिकेतन हे आमुचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे. निर्भय मनन निधडी छाती, निर्भय मनन निधडी छाती. विचार जागर इथे घडे, विचार जागर इथे घडे. संस्काराची निळेशी दोरी, संस्काराची निळेशी दोरी. समाजनिष्ठा इथे घडे, समाजनिष्ठा इथे घडे. विद्यानिकेतन हे नंदनवन ग्रामीण मुलांचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे. भगीरथाचे वारस आम्ही, भगीरथाचे वारस आम्ही, समृद्धीचे पिकवू मळे, समृद्धीचे पिकवू मळे. आयुष्यामध्ये लक्ष लक्ष दे, आयुष्यामध्ये लक्ष लक्ष दे, ठेवतील ते ज्ञान दिवे, ठेवतील ते ज्ञान दिवे. विद्यानिकेतन हे आमुचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे, नंदनवन ग्रामीण मुलांचे.
मित्रांनो, हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. आपल्याला विनंती आहे की आपले लहान बांधव, शाळेतले विद्यार्थी वरती बाल्कनीमध्ये कुठलीही हालचाल न करता बसलेले आहेत आणि आपण सभागृहातून बाहेर जात आहात, याबद्दल थोडंसं खेद वाटतोय. प्लीज सर्वांना विनंती आहे की कार्यक्रम आता थोडक्यात आवडले, शेवटच्या टप्प्यात आहे, थोडंसं आपण ऐकून घ्यावं आणि त्यासाठी आणि मला वाटतं आपल्याला कार्यक्रमही कंटाळवाणा झाला आहे, तर कवी योगीराज माने मी यांना विनंती करेल की भाई काही तुम्ही शिंगाट झिंगाट सैराट काहीतरी होऊन जाऊ दे, एक कविता, फक्त एक कविता, दोन तीन मिनटं. कवी योगीराज माने. ते आपल्याला वन्स ओव्हर मिळालं पाहिजे.
आपल्यावर ज्यांनी संस्कार केले त्या गुरुजनांना समर्पित असा एक अभंग मी लिहिलेला आहे, तो आपल्यापुढे सादर करतोय. गुरु माझा, संस्काराचे धन, चैतन्याचे बन, ओलाव्याचे मन, गुरु माझा. संस्काराचे धन, चैतन्याचे बन, ओलाव्याचे मन, गुरु माझा. मनातला सूर, करुणेचा पूर, मायेचा अंकुर, गुरु माझा. मनातला सूर, करुणेचा पूर, मायेचा अंकुर, गुरु माझा.
शिकण्याचा मंत्र जगण्याचे तंत्र खरे होका यंत्र गुरु माझा. शिकण्याचा मंत्र जगण्याचे तंत्र खरे होका यंत्र गुरु माझा. रेशमाची गाठ आनंदाची लाट भविष्याची वाट गुरु माझा. रेशमाची गाठ आनंदाची लाट भविष्याची वाट गुरु माझा. हृदयाची तार आभाळात घार क्षितिजाच्या पार गुरु माझा. हृदयाची तार आभाळात घार क्षितिजाच्या पार गुरु माझा. संकटात मित्र बापा समछत्र एक तीर्थक्षेत्र गुरु माझा. संकटात मित्र बापा समछत्र एक तीर्थक्षेत्र गुरु माझा. गुरुचरणाशी भेटते पुण्याई, गुरुचरणाशी भेटते पुण्याई, माझ्यासाठी आई गुरु माझा, माझ्यासाठी आई गुरु माझा. धन्यवाद.
धन्यवाद कविराज. यानंतर आपला सर्वांचा आवडता विषय घेऊन येत आहेत डॉक्टर स्वप्नपंखवाले आपले डॉक्टर मलोसे आणि डॉक्टर श्री राजेंद्रजी मलोसे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर श्री श्री सो मेध मेघा मलोसे. मेघा मलोसे आपल्यासोबत जो विषय घेणार आहेत त्याचं टायटल आहे की शासकीय विद्यानिकेतनचा घर संसारावर झालेला प्रभाव. आपल्या सर्वांना हा विषय निश्चित आवडेल, कारण आपणही याच्याशी जोडलेला आहात. Please doctor Malose, mister and missus.
मित्रांनो, मेघाताई मलोसे ही आपल्या डोंगरगावकर सरांची मुलगी आहे. डॉक्टर राजेंद्र मलोसेंची सुविद्य पत्नी आहे. डॉक्टर राजेंद्र प- मलोसे हे व्यवसायाने डॉक्टर आहेत, पण ते व्यवसायाने डॉक्टर आहेत का लेखक आहेत का समाजसेवक आहेत काही कळत नाही. कदाचित हीच शासकीय विद्यानिकेतनची देणगी आहे. माणूस मल्टी डायमेन्शनल ग्रोथ होत करतो शाळेमध्ये.
नमस्कार, मी मी मेधा डोंगरगावकर, डोंगरगावकर सरांची मुलगी.
मी राजेंद्र मलोसे, पाटील सरांचा जावई. त्याचं कारण असं की पाटील सरांनी मेधाला मुलगी मानलं होते. आज आम्ही दोघंही इथं मुद्दाम एक गोष्ट सांगण्यासाठी तुम्हाला आलो आहे, आमच्या लग्नाची गोष्ट सांगायची ना मेधा?
हो.
वीस सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट या दिवशी मी शाळेत आलो. वडील सोडून निघून गेले. मी रडायला लागलो. रडता रडता मी चिपळूणकर सरांच्या दारी गेलो. सरांनी हातात एक पुस्तक दिलं, म्हणालं वाच. वाचला, तू वाचशील तर तुला करमेल आणि तू रडणार नाहीस. मी खरंच वाचत गेलो, मला करमलं. मी वाचत गेलो, वाचत गेलो. वाचला तो वाचला हे डोंगरगावकर सरांचं वाक्य तुम्हाला कदाचित काही लोकांना इथल्या आठवत असेल. वाचला तो वाचला. असाच वाचत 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 मी मेडिकलला गेलो. शेवटच्या वर्षाची परीक्षा होती, जवळ आली होती. तरीही रात्री झोपताना काहीतरी अवांतर वाचल्याशिवाय झोप नाही यायची. एक दिवस असाच हॉस्टेलला फिरत होतो, रात्री अकरा वाजले होते आणि श्रीराम जाधव म्हणून माझा मित्र राहत होता. त्याला म्हणलं काही वाचायला आहे का तुझ्याकडे? त्यांनी माझ्या हातात साप्ताहिक मनोहर दिलं. त्या काळी साप्ताहिक मनोहरची फार क्रेज होती आणि त्या साप्ताहिक मनोहरमध्ये वाचत असताना वाचत असताना मला तारुण्याच्या तीरावर नावाचं सदर दिसलं. त्या तारुण्याच्या तीरावर सदरावर काही कविता होत्या आणि त्या कविता मला खूप आवडल्या. मी त्या कविता वाचतच राहिलो. इतका वेडा झालो त्या कवितेपोटी की मी शेजारी गेलो रूममध्ये, त्याला सांगितलं अरे बघ किती छान कविता आहेत. पुढे गेलो, त्याला सांगितलं बघ किती छान कविता आहेत. रात्रीचा एक वाजला होता, किती छान कविता. त्या कविता जवळपास पहाटे तीन वाजता मला पाठ झाल्या होत्या आणि पहाटे तीन वाजता मी परत श्रीराम जाधवकडे गेलो, त्याला म्हणलं किती छान कविता आहेत या. तो म्हणे कुणाच्या कविता आहेत बघू. तर शेजारी फोटो होता आणि कवयित्रीचं नाव होतं मेधा डोंगरगावकर. श्रीरामाला या मुलीला ओळखत नाही का? म्हणलं नाही बाबा. अरे काय वेळ आहेस, तुझ्या शाळेत तर राहते ही मुलगी. म्हणलं माझ्या शाळेत? हो म्हणे, डोंगरगावकर सरांची मुलगी आहे. अरे म्हणलं ते सर नंतर आले असतील, आमचे शाळा तर केव्हाच संपली होती, कॉलेजमध्ये आलो होतो. तो म्हणे असं करू, उद्या आपण या मुलीला भेटायला जाऊ. म्हणलं ठीक आहे, हरकत नाही. मलाही भेटायचं होतं. मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी संध्याकाळी सात आठ वाजले होते. आम्ही दोघं, मी आणि प्राध्यापक डॉक्टर श्रीराम जाधव, आम्ही दोघं शाळेत गेलो.
मी शाळेत परत येत होतो. मी सतत सतत शाळेत येत होतो आणि आजही मी शाळेत आलो होतो. शाळेत आलो तर डोंगरगाव सर नेमकेच शाळेतलं काम संपवून घरी येत होते. चोवीस तासाचे शिक्षक मला माझ्या शाळेतच दिसले. डोंगरगाव सर आले, मी मला नमस्कार केला आणि म्हणलं, सर मी राजेंद्र मलोसे, मला मेधाच्या कविता फार आवडल्यात. सर म्हणाले, अरे तू तिलाच सांग ना, मध्ये बसली आहे ती. मी मध्ये गेलो. मेधा, तुझ्या कविता खूप चांगल्या आहेत,
मला खरं तर thank you म्हणायचंही सुचलं नाही. मी नुसतीच हसले आणि चुळबुळत गप्प बसले.
काय करतेस मेधा सध्या तू?
मी बारावीची परीक्षा दिली आहे.
सायन्स?
हो.
मग मेडिकलला येणार आहेस की काय?
हां, ॲडमिशन मिळालं तर नक्कीच येणार.
आलीस तर नक्की ये, मी कुठली अडचणीसाठी ये माझ्याकडे तू.
बरं, पण तुम्ही भेटाल कुठे?
मी सतत सध्या लायब्ररीत असतो, सकाळी आठ ते रात्री बारा.
बरं, ठीक आहे.
खरंच एक दीड महिन्यांनी मेधा आली आणि मी लायब्ररीतच होतो. ती आली, माझ्यासमोर उभी राहिली. मी तिला घेऊन बाहेर आलो. म्हटलं चल कॅन्टीनला जाऊ. आम्ही कॅन्टीनला गेलो.
माझ्या आयुष्यातला हा पहिलाच प्रसंग होता, म्हणजे घराबाहेर एखाद्या हॉटेलमध्ये किंवा कॅन्टीनमध्ये जाऊन कुणा मुलाबरोबर चहा वगैरे घेण्याचा, आणि त्यातून मेडिकलचं ते कॅन्टीन, जिना उतरून तळघरात जायचं, आजूबाजूचा सगळा गडबड गों गोंगाट आणि वीस पैशाचा तो पानचट चहा. मी घाईघाईने तो चहा प्याले आणि पटकन बाहेर पडले.
हो, वीस पैशाचाच पानचट चहा होता तो. आणि त्या वीस पैशाच्या पानचट चहा पाठीमागचे हा थरथरणारे मेधाचे हात मला दिसत होते. त्या दिवशीची मेधा मला आठवते, ती थरथरणारी मेधा. तीन चार महिने झाले, परभणीहून इंटर्नशिपहून काहीतरी कामासाठी मी कॉलेजला आलो होतो. तर लिफ्टजवळ मेधा मला दिसली. म्हणलं काय गं मेधा, काय झालं?
परीक्षा आहे माझी आज, फार भीती वाटते मला.
असं कर, चल मी तुला एक्झामिनेशन हॉलपर्यंत सोडून येतो. चौथ्या मजल्यावरचा एक्झामिनेशन हॉल, चल आपण तिथे जाऊया, सोडून येतो तुला मी, कुणीतरी भेटेल, सांगतो त्यांना मी. मी वर गेलो, हेमंत गुलवाडी भेटला मला, माझा सिनियर. त्याला म्हणलं, अरे मुलगी फार घाबरलेली आहे, बघ तुला काही जरा कन्सोलेशन करता आलं तर बघ. आणि खरंच त्यांनी कन्सोलेशन केलं का मला माहीत नाही, पण त्या दिवशीची मेधा आठवते ती घाबरलेली, आधीची थरथरणारी, नंतरची घाबरलेली मेधा मला आठवत राहते.
मग मी चांदवडला प्रॅक्टिस करायला निघून गेलो. तीन चार वर्षानंतर असाच एक दिवस कॉलेजला आलो रवींद्र रामचंद्र जोशी यांना भेटायला. बहुतेक रव्या रव्या इथं आला आहे, कुणीतरी मला सांगितलं की रव्या आला आहे म्हणून. रवी रा रवींद्र रामचंद्र जोशी यांना भेटायला आलो तर म्हणलं काय चाललं रे रव्या? रव्या म्हणाला अरे सध्या सामाजिक काम करतोय. म्हटलं कुठलं सामाजिक काम करतोय रे? तुला ती मेधा डोंगरगावकर माहीत आहे का? म्हटलं माहीत आहे. तिचं लग्न ठरवतोय. म्हटलं कुणावर लग्न ठरवतोय तिचं? म्हणतो कुंटूरकर माहीत आहे का तुला? त्या कुंटूरकर बरोबर. म्हटलं काय यार त्या कुंटूरकरबरोबर तिचं लग्न ठरवतो, अरसिक माणसाबरोबर एवढ्या चांगल्या कवयित्रीचं लग्न ठरवतो मी, त्याच्यापेक्षा मी काय वाईट आहे का म्हणलं. रव्या म्हणलं हे चल चालायला लाग म्हणे, तू कुठेतरी खेड्यात राहतो म्हणे, तू कसल्या तिच्याशी लग्न करतो म्हणे. म्हणलं यार बघ तू ते कुंटूरकर बिंटूरकर काय नको, मी बरं आहे की म्हणलं. रव्याने मला हाकलून दिलं. मी परत चांदवडला गेलो. आठ दिवसांनी माझ्या डोक्यात काय विचार आला कुणास ठाऊक, मी परत आलो. म्हणलं रव्या काय झालं रे त्या मेधा डोंगरगावच्या लग्नाचं? नाही यार ती पोरगी नाही म्हणली त्या कुंटूरकरला. म्हणलं हुर्रे बरं झालं म्हणलं नाही म्हणली ही पोरगी. म्हणलं का रे? म्हणलं मी आता जाऊन विचारतो म्हणलं तिला. पण माझं काही डेअरिंग हो ना तिला जाऊन डायरेक्ट विचारायचं. मी परत डॉक्टर श्रीराम जाधवकडे गेलो. म्हणलं श्रीराम माझं एक काम कर. म्हणजे काय? म्हटलं मला मेधा डोंगरगावकरशी लग्न करायचं आहे. त्यावेळेस I love you, breakup आणि ते क्रश असं काही नव्हतं. काय तर मला मेधा डोंगरगावकरशी लग्न करायचं आहे. मी डॉ डॉक्टर श्रीराम जाधवला सांगितलं की मला मेधा डोंगरगावकरशी लग्न करायचं आहे. मग श्रीरामने काय केलं माहीत नाही. काय झालं गं मेधा नंतर?
श्रीरामनी विचारलं मला आणि मी एकदम गोंधळूनच गेले, कारण एकतर चार चार वर्षापूर्वी पाहिलं होतं आम्ही दोघांनी एकमेकांना आणि आता एकदम लग्नाचंच मी फार गोंधळले. मग घरी आले आणि रात्री जेवताना आई, बाबा आणि लहान भा भाऊ बहीण सर्वांसमोर सांगितलं श्रीराम काय म्हणाला ते. बाबा म्हणाले राजेंद्र मलोसे म्हणजे पहिल्या बॅचचा विद्यार्थी. मी म्हटलं हो. चिपळूणकर सर भाषणात त्याचं नेहमी नाव घेतात. मी म्हटलं बाबा एम बी बी एस झाल्यानंतर तो बाबा आमटेंकडे गेला, तिथे काही दिवस राहिला आणि त्यानंतर खेड्याकडे चला असं म्हणून तो आता चांदवडला खेड्यात दवाखाना चालवतोय. बाबा म्हणाले अरे वा फारच छान. मग बघ मेधा, तू नीट विचार कर, शांतपणे विचार कर आणि तुझा निर्णय तू घे. तू जे म्हणशील ते आम्हाला सर्वांना मान्य राहील. मी तीन चार दिवस विचार केला आणि बाबांना माझी संमती कळवली. बाबांनी मग राजेंद्रला पत्र लिहिलं.
चिरंजीव डॉक्टर राजेंद्र अनेक उत्तम आशीर्वाद.
आम्ही तुमची सर्वजण वाट पाहत आहोत. आपला व व्ही डोंगरगावकर. तुमच्यापैकी काही लोकांना डोंगरगावकर सरांची सही आठवत असेल. व व्ही डोंगरगावकर. हे पत्र चांदवडला आलं आणि मला असं उचंबळून आलं, मला उन्माद झाला. मग मी एका मित्राला घेतलं आणि ताबडतोब मोटरसायकलवर चांदवडून औरंगाबादकडे निघालो. दीडशे किलोमीटर त्या काळी राजदूतवर, साल होतं एकोणीसशे एक्क्याऐंशी, आणि मी निघालो मोटरसायकलवर आणि मोटरसायकलवर संध्याकाळी पोचलो. आधी शाळेत जाणे जर डेअरिंग होईना, मित्रांनो लक्षात घ्या की परत परत मी शाळेत जात होतो आणि माझं शाळेत जाण्याचं डेअरिंग होईना म्हणून मी डॉक्टर श्रीराम जाधवला शोधत होतो. तो काही सापडला नाही मला. म्हणलं त्याचा सहारा घेऊन जाऊ शाळेत, तो सापडला नाही. मग मी परत कसा कसाबसा माझ्या त्या मित्रालाच घेऊन मेधाकडे पोचलो, डोंगरगाव सरांच्या घरी पोचलो. घाबरणारी मेधा, थरथरणारी मेधा त्या दिवशी त्या जाळीच्या घरात, पाटील सरांच्या घराचं शेजारचं घर होतं ते, त्या जाळी जाळीच्या घरात त्या क्वार्टरमध्ये ठामपणे बाहेर बसली होती आणि मी तिला चार वर्षानंतर पाहत होतो. मी मेधाला म्हटलं, मेधा हे नक्की आहे ना, आपण लग्न करायचं ना? मेधा हे नक्की आहे ना?
हो.
पण मेधा, मला आश्चर्य वाटतं की तुमच्या घरच्या लोकांनी काय विचार केला हा सगळा, जात पात काही?
नाही नाही, बाबांनी राजेंद्रची जात कधीच विचारली नाही, त्याची कुंडली पत्रिका मागवली नाही, गुण जुळवले नाहीत. त्याची सर्वसामान्यपणे लोक पाहतात त्याप्रमाणे घरदार, शेतीवाडी, इस्टेट प्रॉपर्टी कशाचीही चौकशी केली नाही. बाबांच्या दृष्टीने राजेंद्रची जात होती शासकीय विद्यानिकेतन आणि त्याची इस आणि त्याची इस्टेट प्रॉपर्टी होती शासकीय विद्यानिकेतनचे संस्कार.
पण मेधा, तू काय विचार केलास? आपण तर चार वर्षांनी पाहत होतो ना, आपण तर एकमेकाला भेटलो पण नव्हतो, तू काय विचार केलास?
मी सुद्धा शाळेच्या त्याच वातावरणात राहत होते. गांधीजी, साने गुरुजी, बाबा आमटे, चिपळूणकर सर, डोंगरगावकर सर या सरांचे सरांचा प्रभाव माझ्यावर पण होता. शाळेच्या त्या वातावरणाचा आणि त्या संस्काराचं आकर्षण बहुतेक मला खूप असावं म्हणून मी राजेंद्रला हो म्हटलं.
आणि बघा मित्रांनो, आणि मेधा खरंच ना की या शाळेमुळे आमचं लग्न झालं. आमच्यात लग्नात मध्यस्थ होती शाळा आणि शाळेमुळे आमचं लग्न झालं. मेधा तुला मान्य नाही?
हो.
केवळ शाळेमुळे आमचं लग्न झालं. आणि मला असं वाटतं की शाळेच्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांमध्ये शाळेचा जावई मी आहे, पाटील सरांचा जावई मी आहे. आणि कदाचित असं एकमेव लग्न हे असावं की गुरुकन्येबरोबर मी लग्न केलं, शाळेतल्या संस्कारावर संस्कार घेता घेता संस्काराबरोबर लग्न केलं.